आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. डोमगाव येथे भैरवनाथ उद्योग समूहाच्या वतीने रस्ता काम सुरू. डोमगाव हे गाव पुनर्वसित गाव असून गावांतर्गत असलेल्या रस्त्यांची दुरवस्था झाल्यामुळे पावसाच्या दिवसात गावातील शालेय विद्यार्थी, आबालवृद्ध, अपंग आदींसह नागरिकांना रहदारी करताना चिखलमय रस्त्याचा सामना करावा लागत होता. रस्त्यात चिखल व पाणी होत असल्याने ग्रामस्थांना मोठी अडचण निर्माण होत होती. त्यामुळे येथील नागरिकांची रस्त्याची मागणी होती. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या नेतृत्वात आणि धाराशिव जिल्ह्याचे युवा नेतृत्व धाराशिव जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली व भैरवनाथ उद्योग समूहाच्या वतीने स्वखर्चातून डोमगाव येथे रस्त्यावर मुरुम टाकून रस्ता मुरुमीकरण करण्याचे करून रस्त्याचे काम करण्यात आले. यावेळी माजी सरपंच बालाजी मिस्किन, भागवत मिस्किन, युवराज नरसाळे, कृष्णा मिस्किन, ज्योतिराम मिस्किन, विजय मिस्किन, आबासाहेब खैरे, प्रमोद खैरे, दादा पोफळे, योगेश खैरे, बजरंग खैरे, अजित गायकवाड, अंकुश मिस्किन, आबासाहेब गायकवाड, आप्पा गायकवाड, जयराम खरात, ज्ञानेश्वर मिस्किन, तानाजी मिस्किन, प्रवीण नलवडे, रोहन मिस्किन, नाना भिरड, प्रथमेश गायकवाड, प्रशांत खैरेसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील रस्त्याचे काम मार्गी लागल्यामुळे ग्रामस्थात आनंदाचे वातावरण असून ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. बातम्या व इतर घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. संपर्क पांडुरंग ठोसर. पाहुयात डोमगाव येथील ग्रामस्थ मंत्री सावंत यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया देत आहेत.
पहिला जो पुनर्वसमध्ये होता त्यात कधी मुरुम पडल्यानंतर जायला रस रस्ता नव्हता, काय नव्हता, चिखल खूप होता. पण तानाजी सावंत पालकमंत्री झाल्यापासून किंवा आमदार झाल्यापासून त्या रोडचे त्यांनी स्वतः पदरून ही रोड नीट करून घेतले, त्यामुळे जाण्या येण्याची व्यवस्थित सोय झालेली. त्यामुळे त्यांच्या आभारी आणि इथून पुढे आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्णपणे राहू.
आज दोन हजार म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवला जे पुनर्वसन झालं त्यापासून पुनर्वसनाची या रोडची दुरावस्था झालेली होती. कार्यसम्राट पालकमंत्री तानाजीराव सावंत तसेच त्यांचे पुतणे माजी जिल्हा परिषद सदस्य धनंजय सावंत यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्या अं, का पक्षातून ज्या ह्या तानाजी सावंत साहेबाला मा पाठबळ मिळालं, त्याच्यामुळं की ही पुनर्भरणची किंवा जी रोडची कामं त्यांनी स्वखर्चाने केले. बरेच जण टीका करतात की हे जर हे असं बिल काढतील, बिल काढूत नाही तर न काढूत, पण आजच्या घडीला आमच्या पुनर्वसनमध्ये पावसाळ्यात म्हणजे पांदिनी जाण्यासारखी जी परिस्थिती होती ती अवस्था आज सावंत साहेबाच्या माध्यमातून आणि धनंजय साहेबांच्या माध्यमातून एकदम दूर झालेली. आणि आम्ही पूर्ण गावाच्या वतीनं आमच्या गावातले जे कार्यकर्ते आहेत ह्यांनी त्यांना जे मार्गदर्शन केलं किंवा त्यांच्या पाठीमागं लागून जे काम करून घेतलं त्या कार्यकर्त्यांचं बी आणि धनुसाहेबांचं बी, पा पालकमंत्री तानासाहेबांचं बी पुनश्च एकदा गावाच्या वतीने अभिनंदन करतो आणि भावी आयुष्यासाठी अं, खंबीर नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळाले हे असंच खंबीरीचं मिळो याची प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
नाव काढायची कलर इतका होता की नावच काढायचं नाही. पण आता किती बी मोटरसायकल कुंकडी बी कुंकड जाऊ द्या, नाहीतर मोटरसायकल घेतली की दाराच्या बाहेरच लावायची आणि चालत जायची, ती बी अशी चढीवरी धरून. असला जर रो- रस्ता केलेलो. ही काय केलं, चाऱ्या खाल्ल्या आणि तिथंच सारं चिकून टाकला आणि पाणी सोडतो मग त्यात अजून पाणी सोडतात. कशाची पार्टी आणि कशाचं काय आणि ही धन मुरुम ही टाकल्याबद्दल धनु सावंतचं अभिनंदन.
काय पाऊस लागला असता तर काय.